मनोरुग्णांनी बनवलेल्या झाडूच्या स्टॉलचे पोलीस निरीक्षक किरण चौगले यांच्या हस्ते उद्घाटन मिरजेत विक्रीसाठी स्टॉल मनोरुग्णांनी तयार केलेल्या वस्तू खरेदी करून त्यांचे पुनर्वसन करण्याचे आवाहन मिरजेतील एस व्ही मातोश्री मनोरुग्ण केअर सेंटरमध्ये उपचारासाठी असलेल्या मनोरुग्णांनी उमळवाड येथील प्रसिद्ध असलेले झाडू बनवले व ते दीपावलीच्या निमित्ताने विक्रीसाठी मिरजेत आणण्यात आले आहेत मनोरुग्णांसाठी काम करणाऱ्या एस बी सामाजिक संस्थेने पुढाकार घेत मनोरुग्णांना सक्षम नसतो असा समज असणाऱ्यांना मनोरुग्णांनी स्वतःच्या पायावर उभे राहण्यासाठी आपली कला सादर केली मनोरुग्णांनी कामासाठी दाखवलेली तयारी आणि संस्थेने त्यांना दिलेले पाठबळ या जोरावर मनोरुग्णांनी अशक्य अशी गोष्ट करून दाखवली तर उत्तम सुबक आणि देखणे झाडू मनोरुग्ण केअर सेंटरमध्ये बनवले आता तेच झाडू खास दीपावली निमित्त विक्रीसाठी मिरजेतील पोलीस ठाणे आवारात लक्ष्मी पूजनाच्या दिवशी विक्रीसाठी स्टॉलच्या माध्यमातून ठेवण्यात आले तर मनोरुग्णांच्या पुनर्वसनासाठी त्यांना प्रोत्साहन देण्यासाठी देणगी नको मात्र मनोरुग्णाने तयार केलेल्या वस्तू खरेदी करून प्रोत्साहन द्यावे या थीम खाली हा उपक्रम एस व्ही मातोश्री मनोरुग्ण केअर सेंटरकडून राबवण्यात आला या उद्घाटन प्रसंगी पोलीस निरीक्षक किरण चौले यांनी या उपक्रमाचे कौतुक करत मनोरुग्णांनी कष्ट घेऊन तयार केलेल्या वस्तू खरेदी करून त्यांना प्रोत्साहन द्यावे असे आवाहन मिरजकर नागरिकांना केले आहे यावेळी एस व्ही मातोश्री मनोरुग्ण केअर सेंटरचे संचालक श्रीकांत लोखंडे भाजपचे नेते गजेंद्र कल्लोळी ज्येष्ठ पत्रकार सदानंद औनध्ये संचलिका वर्षा लोखंडे उपस्थित होत्या किरण चौगले मिरज शहर पोलीस स्टेशन आताच मी मातोश्री मनोरुग्ण केअर सेंटरचा मनोरुग्ण लोक आहेत जे फिरणारे लोक आहेत ज्यांच्याकडून खायला नाही ज्यांना दारूचं व्यसन आहे मनोरुग्ण झालेले आहेत अशा लोकांनी त्यांना सुधारण्यासाठी यांनी जी सुविधा केलेली आहे आणि त्यामध्ये यांनी झाडून अशा पद्धतीचे काहीतरी त्यांना आताला त्यांच्या दोन दोन तास काम देऊन त्यांच्याकडून तयार झालेली जी साधनं आहेत ही लोकांनी खरेदी करावीत देणगी देण्यापेक्षा त्यांच्या केलेल्या कामाला मोबदला देऊन त्यांच्याकडून त्यांना स सक्षम करावं असं मी जनतेला आवाहन करतो आणि ह्या लोकांचं पुनर्वसन व्हावं याकरिता जे ह्या मातोश्री मनोरुग्न केअर सेंटर आहे त्याचा मी आभार मानतो जय